जिल्हा शेतकरी आंबा बागायतदार, काजू बागायतदार यांच्या वतीने आम्ही आज पत्रकारांना आमंत्रित केलेलं आहे. आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथे आलात त्याबद्दल पहिल्यांदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि आमचे जे काही विचार आहेत ते चांगल्या पद्धतीने आपण मांडाल अशी आम्ही आपल्याला विनंती करतो. कारण गेली 8 वर्ष आम्ही शेतकरी, आंबा बागायतदार, काजू बागायतदार याने वेगवेगळ्या प्रश्न घेऊन निवेदने वेगवेगळी दिली, आंदोलनं केली, पण हे सरकार आमच्या प्रश्न सोडवण्याकडे शासन अपयशी झालेले. त्यामुळे या सरकारचा आम्ही शेतकरी या नात्याने निषेध करतो आणि ह्या सरकारने आम्हाला कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही सुविधा ह्यानी दिलेल्या नाही. कारण आता ह्या वर्षाचा विमा असेल, अजून विम्याचे गेल्या वर्षीच्या विम्याच्या अजून आमच्या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाही, तरी पण सरकारचं तिकडे लक्ष नाही. आता पीक चालू झालं, याच्यानंतर आम्हाला विम्याचे पैसे कधी देणार? तसंच आमच्या रास्त मागण्या होत्या की 2022-23चं आंबा पीक अत्यंत अल्प प्रमाणात आलं, म्हणजे त्याचा सरकारचा रिपोर्टसुद्धा 15% होता, आमच्या इकडे 12 ते 13% पीक झालं असा कृषी विभागाचा अहवाल होता. पण ह्या सरकारला आम्ही विनंती करून की बा ह्या पिकामध्ये आमचं शेतकरी हा उद्ध्वस्त झाला आहे, तरी आपण त्याला सहकार्य करावं. आम्ही प्रति झाड 1500 रुपयाची मागणी केलेली होती, तरी पण ह्या सरकारने कुठल्याही शेतकऱ्याला काही न देता त्याच्या तोंडाला पानं पुसलं. फक्त आम्हाला प्रत्येक वेळी मंत्रालयात फेऱ्या मारायलाच लावल्या आणि अशा आम्ही 7 ते 8 वेळा मंत्रालयात जाऊन आमच्या पदरी काही पडलं नाही, ही आमची निराशा आहे. तर आत्ता जी काय उद्धव साहेब आमचं महाविकास आघाडीचं सरकार इथे आलं होतं, मीटिंग झालेली, उद्धव साहेब तिथे स्वतः आले होते, शरद पवारच्या वतीने त्यांची माणसं आली होती, काँग्रेसवाल्यांच्या वतीने त्या आम्ही हे निवेदन आमचं अडचणीचं त्यांच्याकडे सुपूर्द केलं.
व त्याने आम्हाला एक शब्द दिला आहे आणि त्या की आमचं सरकार आल्यावर आम्ही पहिला प्रश्न शेतकऱ्यांचे कर्जमुक्ती करू, कर्जमाफी करून तुम्हाला मोकळं करू आणि ह्या जिल्ह्यात ज्या काय सुविधा नाहीत, प्रयोगशाळा नाही, त्याच्यावर संशोधन करण्यासाठी कुठलंही कृषी विद्यापीठ असेल काय याच्यावर कार्यवाही होत नाही, तरी आम्ही ह्याच्यावर तरी त्वरित कारवाई करू. आणि त्या दृष्टीने आम्ही साहेबांना शब्द दिला आहे की आमचं सगळ्या शेतकऱ्यांचं, आंबा बागायतदारांचं, काजू बागायतदारांचं आपणाला आमच्या शेतकऱ्यांच्या वतीने पूर्ण पाठिंबा आहे आणि त्या पाठिंबा आम्ही आपल्या गावागावात सगळ्यांना सांगत आहोत आणि आमचे शेतकरी मोठ्या संख्येने महाविकास आघाडीला मतदान करून आमचा उमेदवार जिथे जिल्ह्यात आहेत महाविकास आघाडी त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करतील.
आंबा बागायतदार आणि काजू बागायतदार तसेच अल्पभूधारक शेतकरी वगैरे आहेत, यांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. वेळोवेळी मंत्रालयात मिटिंगा लावल्या गेल्या. आता आमच्या अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मंत्रालयात 7 ते 8 मिटिंगा झाल्या, पण त्याच्याकडे ठोस उपाययोजना किंवा असं काय आंब्याच्या याच्यावर मुळात मला एक आणखीन प्रश्न मांडावा असं वाटतो की आपल्याकडे कोकण कृषी विद्यापीठ आहे. त्या कोकण कृषी विद्यापीठातून आपल्या आंब्यावर जो रोग पडतो, म्हणजे जी माशी आहे किंवा तुडतुड्याचा प्रभाव आहे, त्याच्यावरती औषध हे निघालेलंच नाही आहे. मुळात जी औषधं वापरली जातात आंबा बागायतदार ही दुसऱ्या कारणासाठीची आहे. माझ्या माहितीप्रमाणे ती मला वाटतं तुमच्या ते संत्र मोसंबी यांच्यात वापरलेली जी त्यांच्यासाठी उपयुक्त असलेली तीच इकडे अल्टरनेट म्हणून वापरतायत. म्हणजे पर्टिक्युलरली औषधं निघालेली नाहीत. याच्यावर आपल्याकडे म्हणजे आपल्या देशात कमी संशोधन झालेलं आहे. इस्रायलमध्ये त्याच्यात संशोधन फार झालेलं आहे, कारण तो वाळवंटी भाग असताना सुद्धा आज फळबागांच्या बाबतीत इस्रायल इतका पुढे गेलेला आहे. आणि त्यासारख्या ठिकाणी शिष्टमंडळ वगैरे पाठवून किंवा सरकारच्या वतीने काहीतरी शिष्टमंडळ पाठवणं किंवा कोणतरी शास्त्रज्ञ पाठवून कृषी विद्यापीठाचे लोकं पाठवून त्याच्यावरती त्यांच्याकडे जे असलेलं ज्ञान किंवा त्यांची जी काय उपाययोजना औषधं वगैरे आहेत ही जर त्यांच्याकडनं त्यांनी उपलब्ध करून दिली आपल्या शेतकऱ्यांना इथल्या, तर नक्कीच आपला आंबा बागायतदार हा जरा थोडा श्रीमंत होईल आणि कोकणचा खरोखर कॅलिफोर्निया होईल असं मला वाटतं. आणि त्या दृष्टीने सरकारने काहीतरी करावं असं आमची त्यांना आवाहन आहे. तर आता आम्हाला ह्या पद्धतीने आमचे बाळासाहेब माने आमदारच्यासाठी जे उभे राहिले आहेत त्यांच्याकडे ज्यावेळी हा प्रश्न मांडला तर त्यांनी सांगितलं की मी अधिवेशनात या पद्धतीने मला जर आमदार म्हणून निवडून गेलो तर प्रथमतः मी आंबा बागायतदारांसाठी अधिवेशनात हा या पद्धतीने म्हणजे तुम्ही जी उपाययोजना सुचवलेली आहे अशी त्या पद्धतीने काहीतरी काम करेन मी आणि सरकार दरबारी त्याच्यात काहीतरी वाचा फोडून शेतकऱ्यांना न्याय मिळेल. म्हणजे त्यांचे आणखीन प्रश्न आहेत, यांनी सांगितलं त्याप्रमाणे पीक विमा आहे, नुकसान भरपाई आहे, हे सुद्धा वेळोवेळी मिळत नाही आहे. तर त्याच्यावरही त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आता आमच्या शेतकऱ्यांनी असं ठरवलं आहे की आपण महाविकास आघाडीला मदत करूया आणि त्या दृष्टीने तरी आता आम्ही 20 वर्ष पाहिली वाट, आता नवीन कोण येतोय, दिलं आहे आश्वासन, त्याला एकदा चान्स देऊन आम्ही बघूया त्यांचंही मत. म्हणजे आम्हाला तसं, कारण नवीन प्रयोग तर करायलाच लागणार आहेत शेतकऱ्याने, कारण 20 वर्ष आम्ही त्याच्यात खितपत पडलेलो आहोत, तर काय उपाययोजना झालेली नाही आहे. त्यामुळे आता 20 वर्षानंतर निर्णय घेऊन आता वेगळं काहीतरी करण्यासाठी आणि आम्हाला वेगळा काहीतरी पाहिजे आहे, त्या दृष्टीने जो प्रयत्न करेल त्याच्या पाठीशी उभं राहण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.